नाशिकच्या जुने नाशिक गावात आज सकाळी 7:30 वाजेच्या सुमारास दुचाकी वाहन खरेदी विक्री गोदाम आणि घरांना आग लागली. या आगीत 70पेक्षा अधिक दुचाक्या जळून खाक झाल्या आहेत. अग्निशमन दलाच्या 10 बंबांनी ही आग आटोक्यात आणली. सुदैवानं या आगीत कुठलीही जीवितहानी झाली नाही. मात्र ही आग कशामुळे लागली हे अद्याप समजू शकलं नाही. नाशिकच्या जुन्या नाशिक भागात आज सकाळी 7:30 वाजेच्या सुमारास आगीची घटना घडली आहे. या भागात असलेल्या दुचाकी वाहन खरेदी विक्रीच्या गोदामाला अचानक आग लागली. आग इतकी भीषण होती की यात रशीद खान यांच्या मालकीच्या गोदामामधील 70हून अधिक दुचाक्या पूर्णतः जळून खाक झाल्या. यानंतर आगीनं रुद्ररूप धारण केलं आणि गोदामाच्या मागच्या बाजूस असलेल्या 3 घरं यात जळून खाक झाली. अग्निशामक दलाला माहिती मिळताच शिंगाडा तलाव मुख्यालयासह सातपूर, सिडको, नाशिक रोड, पंचवटी येथील बंबांच्या साहाय्यानं सुमारे 1.5 तासात भीषण आगीवर नियंत्रण मिळाले. दाट लोकवस्ती आणि अरुंद रस्ते असल्यामुळे कर्मचाऱ्यांना चांगलीच कसरत करावी लागली. सुदैवानं या आगीत कुठलीही जीवितहानी झाली नसली तरी यात करोडो रुपयांचं नुकसान झाल्याचं म्हटलंय. मात्र ही आग कशामुळे लागली याची माहिती अद्यापही मिळू शकली नाही. चौक मंडळी भागातील नूर चौकामध्ये उमर शेख यांचे महाराष्ट्र वाहन बाजार नावाचे दुकान आहे. या दुकानात विक्रीसाठी सुमारे 70पेक्षा जास्त दुचाकी ठेवल्या होत्या. आगीची सुरुवात या दुकानातूनच सकाळी 7:30 वाजेच्या सुमारास झाल्याचं प्रत्यक्षदर्शींनी सांगितलंय. घटनेची माहिती मिळताच अग्निशामक दलाचा पहिला बंब शिंगाडा तलाव मुख्यालयातून घटनास्थळी पोहोचला. काही वेळातच या दुकानाच्या बाजूला असलेल्या आदिल शेख यांच्या मालकीच्या प्लास्टिक भंगार दुकान आणि शोएब शेख यांच्या मालकीचे शोएब स्पेअर पार्ट दुकानालाही आगीनं कवेत घेतलं. यानंतर या दुकानांच्या मागे असलेल्या 3 घरांनाही आग लागली. घरातील लोकांनी वेळीच बाहेर पळ काढल्यानं जीवितहानी टळली. आग एवढी भीषण होती की आगीचे लोट आकाशात दूरवरूनही दिसत होते.
नाशिक महापालिका मुख्य अग्निशमन केंद्र येथे वर्दी देणारे कुरेशी यांनी फोन करून तशी माहिती दिली तर जुन्या नाशिकमध्ये चौक मंडई येथे घरांना आणि गॅरेजला आग लागलेली आहे. त्याप्रमाणे घटनास्थळी आमच्या मुख्य अग्निशमन केंद्राचा पहिला बंब घटनास्थळी रवाना झाला. जेव्हा रवाना झाला तेव्हा त्यांच्या लक्षात आलं की आग मोठ्या प्रमाणात आहे. त्यामुळे नाशिक मनपाचे पहिले टर्नआउट 2 बंबांचा झालेला आहे. ज्यावेळेस कर्मचारी घटनास्थळी आले त्यावेळेस त्या ठिकाणी वाहन बाजार आहे, म्हणजे ते काही वाहनांची विक्री करणाऱ्यांचं ते गॅरेज होतं. त्याच्यामध्ये असंख्य असे वाहने होते. त्या वाहनांपासून ती आग चालू झालेली. जेव्हा आग लागली माझ्या माहितीप्रमाणे त्याच्यामध्ये पेट्रोल असेल तर पेट्रोलमुळे ते एक्सप्लोजन झालेलं आहे. तर ते गाडीचं पेट्रोल संख्या विचारात घेता आगीची प्रमाण वाढल्यामुळं ते बाकीच्या बाजूला जे काही चप्पलचं गॅरेज असेल, चप्पलचं गोडाऊन असेल किंवा मागचे जे 4 घरं आहे तर ह्या आगीमुळं ते चार घरं त्याच्या कॅच झालेले आहेत. बाजूचं वाहन बाजार, जे वाहनांना आग लागली त्याला खेटूनच भिंतीला भिंत लगत असल्याने मागच्या बाजूने ते घरांना आग कॅच झालेली आहे. तर हे लक्षात आल्यानंतर त्वरित आमच्या जे पहिल्या टर्नआउटला कर्मचारी अधिकारी होते त्यांनी लगेच आपल्या नाशिक महापालिका मुख्य अग्निशमन केंद्राला कळून इतर सर्व केंद्राची मदत घेण्यात आलेली आहे. आपल्या साही केंद्राचे बंब घटनास्थळी काम करत आहे. आग आटोक्यात आलेली आहे. साधारणतः याच्यामध्ये ते टू व्हीलरचे जे आहे हे पूर्ण जळालेलं दिसून येत आहे.
किती बंब आले सर?
आपले अग्निशामक दलाचे सहा केंद्राचे नऊ बंब या घटनास्थळी काम करत आहे. आग कंट्रोलमध्ये आलेली आहे.
कारण काय आगीचं लागण्याचं?
आगीचं कारण आज सध्या सांगू शकत नाही, पण जेव्हा आम्ही ते त्याचं इन्स्पेक्शन करू, त्याची पाहणी करू, मग ते आगीचं कारण सांगता येईल. त्या संदर्भात आम्ही त्याची माहिती घेतो, नेमकी त्यावेळेस शॉर्ट सर्किट झालं किंवा MSCBचा काही प्रॉब्लेम आहे का. MSCBला आम्ही तसं पत्र देऊन माहिती घेऊ, चौकशी त्याची सगळी माहिती घेऊ आपण. माहिती घेतल्यानंतर त्याच्यावरती बोलता येईल आपल्याला.
महाराष्ट्र वाहन बाजार या गोदामामध्ये अनेक दुचाकी होत्या. यातील एखाद्या दुचाकीच्या बॅटरीचा स्फोट झाला असावा किंवा शॉर्ट सर्किटमुळे ही आग लागली असावी असा अंदाज अग्निशामक दलाच्या अधिकाऱ्यांकडून व्यक्त केला जातोय. जुने नाशिक भागातील नुरी चौकाचा हा संपूर्ण परिसर अत्यंत दाट लोकवस्ती आणि भंगार मालाची दुकानं, ऑटोमोबाईल गॅरेज, वेल्डिंगच्या दुकानांनी व्यापलाय. याबाबत भद्रकाली पोलीस ठाण्यात गुन्हा नोंद करण्यात आला असून पोलीस या घटनेचा तपास करत आहेत. प्रतिनिधी गुड्डू शेख, Disha News, नाशिक.